Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. सो गावाला जायच्या अगोदर ना मी जो काय मला किराणा घर घरी लागतो तो मी भरला होता आणि जवळजवळ ह्या गोष्टीला आता दोन महिने झालेले आहेत. दोन महिने मी घरातला असा व्यवस्थित किराणा काय भरला नव्हता. आता बऱ्यापैकी सगळं सामान संपलेलं आहे आणि ते जेव्हा संपतं तेव्हाच म्हटलं की चला आता आपण नवीन सगळं साहित्य भरू आणि ते म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू, त्यामधून तुम्हाला थोडंसं काहीतरी आयडिया येईल की तुम्हीही तुमच्या घरी असं हे काहीतरी साहित्य कमी म्हणजे जास्त वायफळ खर्च न करता त्याच ह्याच्यामध्ये आपण बजेटमध्ये कसं व्यवस्थित भरता येतं. त्या अगोदर ना डीमार्टमध्ये मी काय करते, घरी जे काही साहित्य आहे ना त्या अगोदर सगळं चेक करून घ्यायचं की आपल्या घरामध्ये काय आहे, डाळी किती आहेत, साखर किती आहे, साबण किती आहेत, शॅम्पू किंवा आपलं जे काही साहित्य आहे ना ते सगळं एकदा चेक करून घ्यायचं. सो तेच मी आता ही चेक करत आहे. सगळ्यात तर अगोदर मी फ्रीजमधून स्टार्ट करते की माझ्या फ्रीजमध्ये बघते की काय काय आहे काय काय नाही. उगाच वायफळ गोष्टी आपल्याला कसं होतं, आपण डीमार्टमध्ये गेलो ना की चला ही पण वस्तू दिसते आपल्याला, चला घ्या, ती पण वस्तू घ्या आणि सगळं घेऊन तर येतो आपण घरी, पण त्याचा किती यूज होतो आपल्याला माहीत आहे का? एक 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 वेळेला आपण बनवायच्या आळसाला ते नाही बनवत, मग ते उगाच वेस्ट जातं, मग ते पैसे तितके वेस्टच जातात ना. त्यापेक्षा आपल्याला जेवढ्या वस्तू गरजेच्या आहेत ना तेवढ्याच आणायच्या. भलेही आपल्याला थोडंसं एखादी जर वस्तू नसेल तर थोडंसं लांबून जाऊन आणावं लागलं तर त्यामध्ये काही एवढं नाही, आपण दुकानजवळ असेल तर ते आणू शकतो, पण आणून ते वेस्ट करण्यापेक्षा आपल्याला जेवढ्या वस्तू गरजेच्या आहेत ना तेवढ्याच आणायच्या. आता मी बऱ्यापैकी आता आल्यापासून ना सो हे इथं काहीतरी यांचा आवरायला लागलेले आहेत, विहानला वरती घेऊन गेलेत आणि जेवण बनवायची गरज नाही, आता जेवण बनवलेलं आहे. सो म्हणून आम्ही आता ह्या टायमिंगला थोडंसं डीमार्टमध्ये चाललो आहे. आणि आता मी बऱ्यापैकी मला माहीत आहे कारण मी आता गावावरून बऱ्यापैकी माझी थोडीशी साफसफाई चालूच आहे. आणि जो काय माझं म्हणजे साखर डाळ ह्या काय असतं ना, एक माझ्याकडे डब्बा आहे त्यामध्ये मी साखर वगैरे ठेवते आणि बाकी डाळी वगैरे काय असेल तर मग मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि बाकी मसाले म्हणा काय म्हणा ह्या गोष्टी आता मी चेक करते की माझ्याकडे किती आहेत आणि मला काय लागणार आहेत. सो चला तर आपण चेक करू अगोदर. सो चला तर मग मी फ्रीजमध्ये अगोदर माझ्याकडे मसाले किती आहेत बघते. हा चिकन सिक्स्टी फायचा मसाला आहे आणि चिकन बिर्याणी मसाला आहे, पावभाजी मसाला पण आहे आणि चाट मसाला आहे आणि हा अंडाकडी मसाला आहे. माझ्याकडे फक्त व्हेज बिर्याणी मसाला नाही आहे. आणि बाकी जर हे काही म्हणाले सॉस वगैरे आता मी गावी गेले ना त्यामुळे हे काही यूज झालेले नाही आहे, त्यामुळे हे पण आहेत. चीज संपत आलेलं आहे, चीज आणावं लागेल. अमूल बटर पण नाही आहे, त्या दिवशी पावभाजी बनवलेली त्यामुळे ते संपलेलं आहे. आणि विहानचे म्हणाल तर हे खजूर पण संपत आलेले आहेत, सो हेही मला घ्यावं लागेल. बाकी बाकी आता इथं काय आहे थोडंसं मी चेक करून घेते. बाकी आता थोडंसं फ्रीज अस्ताव्यस्त झालेलं आहे, कारण गावावरून आल्यापासून असं डीप क्लीन काय माझ्याकडनं झालेलं नाही आहे. ह्यामध्ये मी शेंगदाणे वगैरे भरून ठेवते, सो तेही संपत आलेले आहेत. आणि मसाले घ्यायचे आहेत थोडेसे आणि भाजी आज थोडीशी आणायची आहे. बाकी मी रवा आणि मैदा हे थोडंसं राहिलेलं असतं ना ते फ्रीजमध्येच ठेवते. सो मला रवाही आणायचा आहे, मैदा काही एवढी जरूरत लागत नाही. आणि बाकी ज्या काही गोष्टी आहेत त्या आता मला थोडेसे मसाले वगैरे घ्यायचे आहेत, ते मी आता एक लिस्ट करते. सो इथं बघू शकता या सगळ्या भरण्यांना रिकामी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी डाळी वगैरे ठेवते, तर त्या संपल्या होत्या, डाळी कडधान्य वगैरे सो सगळ्या घासून वगैरे ठेवलेल्या आहेत. आता मला त्या आणूनच भरावं लागतं. चला तर जेवढं काय काय संपलेलं आहे ना सगळं मी बघितलेलं आहे. साबण वगैरे सगळंच काय काय घ्यायचं आहे. सो चला आता बसून मी ना जे जे काय काय संपलेलं आहे ते बघितलंच आहे, त्याची एक छानशी अशी लिस्ट बनवून घेते मी. अगरबत्ती ठेवली काय दे दे की माझ्या हातात, मी घेते. अजून काय होतं त्या दिवशी काय आणलेलं आहे? कोलगेट घ्यायचं आहे ना,
हा. हा, कशाला?
आणि काय घ्यायचं आहे? कोलगेट झालं ना, बाकी सगळं आहे. लोणचं घ्यायचं आहे ना. सो चला इथं जे जे काय मला घ्यायचं आहे त्याची सगळी मी अशी लिस्ट बनवलेली आहे. मला जे काही मसाले घ्यायचे आहेत, बाकी सगळं काही असेल ते. फक्त मी ना पोहे वगैरे डीमार्टमधून नाही घेत, तर पोहे वगैरे मी इथून आणते, कारण पोहे मला परत थोडेसे असे पातळ असतात, भिजवले की पटकन हे होतात डीमार्टमधून, त्यामुळे पोहे मी इथून बालाजीच्या वगैरे दुकानमधून असते. आणि तेलाचं म्हणाल तर मी तेलाचा जेमिनीचा मोठा डबा आणून ठेवते पंधरा लिटरचा. सो तो मी काय आता डीमार्टमधून आणत नाही, तो नेहमी आम्ही बालाजीच्या इथूनच आणतो. आणि बाकी तूप वगैरे तर नेहमी मी घरी मला घरातच काढलेला आहे. सो ह्या गोष्टीची आता जरूरत नाही, जेवढ्या जरूरत जरूरत आहे गोष्टी त्या सगळ्या मी इथं लिहून घेतलेल्या आहेत. सो चला आता जाऊ आपण. सो विहान तयार आहे, आम्ही तयार आहोत. आणि मेन म्हणजे ना डीमार्टला जाताना एक्स्ट्रा दोन पिशव्या घेऊन जायचं. आम्ही नेहमी असंच करतो, नाही तर पिशवी विसरून गेला की तिथं मग किती रुपये घेतात एका पिशवीला?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये. म्हणजे अशा पिशव्यांना पैसे नका घालू, कारण त्या घरी आणून एवढ्या काही यूजमध्ये येत नाहीत, सो टाकावेच लागतात. त्यामुळे नेहमी मी एक्स्ट्रा एक दोन पिशव्या घेऊन जाते, भले त्या लागू न लागू, बॅगमधून काही ओझं होत नाही त्या पिशव्यांचं, त्यामुळे आपण नेहमी घेऊन जायचं. सो चला तर सो आम्ही आलेलो आहोत डीमार्टमध्ये. विहान आपला जागा धरून बसलेला आहे.
मम्माला बाय कर.
बाय कुठं, मी पण तुमच्यासोबतच येत आहे.
पिलू, मम्माला बाय.
सो सगळ्यात आम्ही ना वरच्या सेक्शनमध्ये जातो, कारण काही कपडे बघायचे आहेत मला, त्यामुळे. लिफ्ट बंद झाली, तर चला.
मम्मा कुठे आहे? मम्मा कुठे आहे? मम्मा
यहाँ नहीं मिलता है.
म्हणाल म्हणाल mamma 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 बोल मम्मा मम्मा.
मग
हे ठेवून दे. हे हे सोड ना.
नको.
ना ना हा चला ते घे ना, ते घे.
अरे एकच घ्यायचं बा.
अरे एकच घ्यायचं बेटा. हा हे घेतले ना, हे हे बघ, ह्याला पण होते.
चला चला एकच घ्यायचं.
हे बघ. चुप.
विहान उगाचच मोठ्या मोठ्यानं ओरडतोय.
थांब, काढू दे. थांब. कुठं अडकलं बघू.
चला
हात काढ, हात काढ. हे असं पकड, असं पकड.
तेच ना.
हम्म.
काय फोटो आले ना तुम्हाला?
विहू
सगळं बाजार
सोड पुन्हा.
विमचा आहे का?
हा विम हे घेतलं, सोप घेतलेत मी मागच्या वेळेला.
यो
घे
किती आहे लोशन? अरे ते नाही, हे बघ, हे बघ, हे धर लोशन. अरे हे काय लोशन?
हे.
हम्म, चला घेतलं. ठेवू आपण, ठेवू ठेवू.
ठीक आहे, नाही भैया.
सो नेक्स्ट डे आहे आणि रात्री आल्यानंतर खूप कंटाळा आला होता, त्यामुळे बाकीच्या काही गोष्टी सगळ्या मी काढून पसरत बसले नाही. ज्या काय आणलं होतं साहित्य ते जे फ्रीजमध्ये ठेवायचं होतं, चीज, बटर, दही वगैरे, ते सगळं रात्रीच मी ठेवून घेतलं. बाकीच्या गोष्टी ज्या होत्या त्या म्हटलं अशाच राहू दे, कारण मी डबा काढायला गेली तेवढ्यात विहाननं तो डबा सगळा आपटून आपटून म्हणजे तो मला काही ठेवायला देत नव्हता. सो म्हटलं राहू दे. मग जेवण वगैरे केलं आणि मग नंतर झोप झोपलोच. आता सकाळी उठल्यानंतर पण थोडीशी कामं होती ती आवरली आणि आता थोडंसं निवांत झालेले आहे. विहान झोपलेला आहे आणि आता मध्ये थोडंसं थंडी होती त्यावेळेमध्ये मी विहानला नाचणी सत्व दिलेलं नव्हतं, त्यामुळे परत आता स्टार्ट करायसाठी म्हणून मग मी नाचणीला छान मोड काढलेत आणि ते आता वरती टेरेसवर ठेवलेत. या अगोदर काय करायची मी फॅन खालती घरीच सुकवायची, पण आता ते पॉसिबल नाही आहे कारण विहान सारखं ओढतो तो, म्हणून म्हटलं की चला टेरेसवर वरती उन्हामध्ये थोडंसं कापड वगैरे झाकून छान ठेवून आलेली आहे. मे बी तुम्हाला तो नेक्स्ट ब्लॉग बघायला भेटेलच, बाकीच्या ज्या ज्या काही तयारी आहेत त्या. आणि आता म्हटलं तो जेवढ्या वेळेमध्ये झोपला ना तेवढ्यामध्ये सगळं काही साहित्य आहे ते मी आता ठेवून घेते, कारण ऑलरेडी भरण्या वगैरे सगळं मी घासून ठेवलेलंच आहे. फक्त थोडंसं काय आहे काय बघते डाळींमध्ये वगैरे आणि ते सगळं ठेवून घेते आणि त्याचबरोबर तुमच्यासोबतही शेअर करते म्हटलं मी काय काय घेतलेलं. सो चला बघू आपण. सो भरपूर असा किराणा मी भरलेला नाही आहे, जेवढं लागतात ते गरजेच्या वस्तू तेवढंच भरलेलं आहे. सो सगळ्यात तर अगोदर रिन, घरी काही रिन होते पण मी एक्स्ट्रा आणून ठेवते, ह्या मंथमध्ये आणले तर नेक्स्ट मंथमध्ये थोडंसं कमी हे होतं म्हणून. त्यानंतर इथं काही डेटॉलचे साबण आहेत, सो ते. त्यानंतर नारळ आहे, नारळ एखादं जर गेली तर मी डीमार्टमधून हमखास घेऊन येते, कारण आपल्या संडेला वगैरे काहीतरी इडली डोसा असं काहीतरी असतं, सो त्यामुळे. आणि डेटॉल डेटॉल आता माझ्याकडे थोडंसं एवढंसंच होतं, संपत आलेलं होतं, त्यामुळे मग डेटॉल घेतले. आणि मसाले म्हणाल तर बघितलंच होतं मी घरी जाताना सगळे बघून गेले होते. सो बिर्याणी व्हेज मसाला एक आहे जो की मला खूप लागतो. आणि त्यानंतर हा शाही गरम मसाला, जेव्हा कोणत्याही भाजीमध्ये पटकन घालण्यासाठी म्हणजे थोडंसं मटार किंवा ह्या गोष्टींमध्ये मी थोडंसं हा मसाला यूज करते. त्यानंतर घरी ऑलरेडी विम होतं, त्यामुळे मग एक छोटंसं एक पॉकेट आणलेलं आहे एक्स्ट्रा असावं म्हणून. त्यानंतर इथं साखर आहे, साखर जवळजवळ मी दोन अडीच किलो आहे ही. असं काही माझं फिक्स नसतं की दर महिन्याला मला एवढीच साखर लागते किंवा एवढं काय, डिपेंड असतं. आता थोडंसं उन्हाळा असल्यामुळे कसं आम्ही चहा वगैरे थोडंसं कमी पितो त्यामुळे. आणि एक इथं पाव किलोचं सोसायटीचं आहे. हे ही थोडं आम्हाला जे एवढं आम्ही चहा पीत नसल्यामुळे एवढं आम्हाला ला नाही लागत. त्यानंतर इथं ही मूग डाळ आहे आणि मटकी आहे इथं, बाकी जिरं घेतलं आहे आणि एक हे सेन्सोडाईन आहे. त्यानंतर इथं पनीर बटर मसाला आहे. हे ह्या गोष्टी मला थोड्या भरपूर लागतात कारण पनीर हे मी जास्त बनवत राहते. त्यानंतर हे छोटंसं मँगोचं लोण लोणचं आहे, हे आंब्याचं लोणचं आहे, जे की छोटंसं आणि ते खूप मोठं आणलं की नंतर मग ते घेऊ घेऊन थोडंसं साईडनं काळपट पडल्यासारखं होतं आणि मग ते नंतर खा म्हणजे खाण्यासारखं वाटत नाही, खायला वाटत नाही. त्यामुळे छोटं आणलं की पटकन संपतं पण, म्हटलं की छोटंच घ्यावं. त्यानंतर इथं सेंदा मीठ आहे. आता जवळजवळ मी सगळ्यांसाठीच हे मीठ यूज करायला लागले. अगोदर कसं व्हायचं, टाटा नमकच यूज करत होतो, पण आता हे जवळजवळ विहानच्या आहे ना आम्ही सगळेच हेच यूज करायला लागलेलो आहोत. त्यानंतर इथं विहानचे मखाना संपले होते, सो ते घेतलेले आहेत. आणि इथं शेंगदाणे आहेत. शेंगदाणे मला भरपूर लागतात, बऱ्या बऱ्यापैकी भाज्यांमध्ये मी शेंगदाण्याचं कूट यूज करते. सो त्यानंतर इथं काही बिस्किट्स आहेत. हे क्रॅकजॅक बि बिस्किट मी याच्यासाठी आणून ठेवते की विहानसोबत म्हणजे आम्ही जेव्हा कधी बाहेर जातो तेव्हा मग हे बॅगमधून घेऊन जाते. जेव्हा कधी त्याला भूक लागली असेल तर नॉर्मली तेवढ्या वेळापुरतं मी त्याला तिथं देऊन शांत करता येतं म्हणून मग हे घेऊन जाते. आणि एक असं हे आहे ट्वेंटी ट्वेंटीचं आहे. त्यानंतर हे एक बिस्किट आहे आणि दोन मॅगी, एवढंच मी घेते. आता गरजेच्या एवढंच होत्या, बाकी यावेळेला असं दुसरं काही एक्स्ट्रा भरण्याची गरज नाही होती, कारण ज्या वस्तू गरजेच्या नव्हत्या ते मी आता आणणार नव्हते असं ठरवलेलं. कारण माझं दर वे वेळेला कसं व्हायचं व्हायचं की गरजेच्या पण नसलेल्या वस्तू मी एक्स्ट्रा घेऊन यायच्या आणि त्या यूजमध्ये येत नसायच्या, असंच ठेवायची. आणि मग आपल्याला असं वाटतं की हा चला ती वस्तू आणलेली आहे, वेस्ट जाते म्हणून चला त्याचं काहीतरी बनवावं, मग त्या ह्याला लागून अजून थोडासा खर्च वाढतो. त्यामुळे म्हटलं की ह्या वेळेला असं नको, जेव्हा जेवढी गरज आहे ना तेवढंच आणावं. आणि वाटलंच काही तर खालतीच दुकान आहे, परत येता जाता रोज काही असं वाटलंच तर घेऊन येता येतं, नाहीतर भरमसाठ सगळं भरून ठेवलं ना की तेवढं यूजमध्ये नाही होत. कारण जेव्हा जेव्हा मी स्टार्टिंगला पुण्याला आलेले तेव्हा असंच करायची, गरजेच्या पण नसलेल्या वस्तू आता जाते ना मी एकत्र तर एकत्र दिसतात म्हणून खूप साऱ्या घेऊन यायची, मग त्याच्यातला अर्ध तरी यूज होत नसायचं, मग ते असंच टाकावं लागतं. म्हणून म्हटलं की नको, आता जेवढं लागतं ना तेवढंच घ्यावं. बाकी वायफळ खर्च करण्यापेक्षा म्हटलं की लागलंच तर आपण जवळच दुकान असतात तिथून घेऊन येता येतं. सो एवढं ह्या वेळेला तर मी एवढंच भरलेलं आहे. आता हे सगळं ना भरून ठेवाय ठेवायचं आहे मला डब्यामध्ये. चला तर आता हे सगळं मी ठेवून घेते. ॲक्च्युली हा जो डबा आहे ना याच्यामध्ये मी साखर आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, बिस्किट्स किंवा हे मॅगी, हे सगळं मी ह्या डब्यामध्ये ठेवून घेते. आणि डाळी वगैरे जेवढ्या लागतात तेवढ्या मी डब्यामध्ये थोड्याशा काढून ठेवते, राहिलेल्या सगळ्या मग फ्रीजमध्ये ठेवून देते. सो चला हे फक्त मी ह्यामध्ये एवढंच ठेवून देते.
इथं मी हे काल असंच सगळं ठेवलेलं आहे. थोडंसं वेळ भेटला की सगळं व्यवस्थित ठेवेन. आता फक्त हे मसाले वगैरे इथं ठेवून घेते मी. काल असंच रात्री ठेवलेलं आहे. थोडंसं फ्रीज क्लीन करायचंच आहे, त्यामुळे मी आता असंच ठेवत आहे. सो इथं अगोदरची होती जी साखर ती मी डब्यामध्ये काढत आहे. चहा पावडरचा डबा वगैरे मी घासून ठेवला होता रात्री. सो आता तेही भरून ठेवते लागलीच. मूग डाळ मला जेवढी लागणार आहे तेवढी घेते आणि त्याच्यामध्ये काय आहे काय बघते आणि मग ती मी भरणीमध्ये भरून ठेवते. सो त्यानंतर इथे ही तूर डाळ आहे, जेवढी लागणार आहे तेवढीच घेते मी. राहिलेली परत ही अशी फोल्ड करते आणि ह्याला चिकटपट्टी लावून मग अशी पॅक करून मी फ्रीजमध्ये ठेवून देते. मग जेव्हा लागेल तेव्हा मग घेता येते म्हणून. हे असं करून ठेवले ना की मग ते जास्त हे पण नाही होत, व्यवस्थित फ्रीजमध्ये बसतात पण, आणि जास्तही आणून ठेवत नाही कारण फ्रीज फ्रीजमध्ये मग तेवढं ठेवायला जागाही नाही होत आणि मग बाहेर ठेवलं की सगळं खराब होतात. त्यामुळे म्हटलं की जेवढं लागतात तेवढंच आणाव्या. सो पूर्ण डबे भरून भरून नाही काढत मी, कारण विहान कधी जेवण करताना बघितलं ना की मागतो आणि मग परत तो त्याला हट्ट केला की द्यावंच लागतो आणि परत मग तो सगळं वेस्ट करतो. सो त्यामुळे मग मी थोडं थोडं काढून ठेवते. सो इथं हे अगोदरचे एवढे शेंगदाणे होते, मग त्यामुळे मी थोडे भरपूर नाही आणलेत. मटकी आहे ती मी इथं काढत आहे.
राहिलेलं जिरं मी मसाल्याच्या डब्यामध्ये काढून ठेवते. इथं मी थोडंसं मखाना ना डब्यामध्ये काढून ठेवते, कारण विहानला थोडंसं रोस्ट करून द्यायचं आहे. सो सो जे जे काही ठेवायचं होतं असं ठेवून घेतलेलं आहे. ह्या दोन भरणी खाली आहेत, ह्यामध्ये उद्या वगैरे विहानचं थोडंसं खाऊ बनवून ठेवायचं आहे म्हणून या खालीच ठेवलेलं आहेत. बाकीचं सगळं भरून झालेलं आहे, बाकी सगळं तिकडे ठेवलेलं आहे मी. सो थोडंसं हे असं पॅकिंग करून ठेवले ना की आपल्याला कसं फ्रीजमधून सगळं घेताना मग ते डाळी किंवा हे सांडणार पण नाही. आपण काय करतो, घाई गडबडीच्या मध्ये चला असंच ओढत जातो, त्यामुळे मग ते सांडतं. डबल काम करण्यापेक्षा कसं एकदाच काम व्यवस्थित करायचं म्हणून मग मी सगळं असं पॅक करून ठेवते. आता जवळजवळ मला तर डाळी पंधरा दिवस तरी पंधरा ते वीस दिवस होतातच. सो त्यानंतर काही जेव्हा वेळ निवांत असेल तेव्हा मग परत मी वरणी वगैरे घासते आणि मग त्यानंतर राहिलेले असं काढून ठेवते. सो वेस्टही जात नाही आणि सगळं व्यवस्थित असं फ्रीजमध्ये ठेवता पण येतं. सो विहान पण झोपून उठलेला आहे आणि कालही डीमार्टमधून त्याच्यासाठी पाटी आणली होती. कधी ह्याच्या नादी लागून लागला तर लागला, थोडा वेळ एका ठिकाणी शांत बसेल म्हणून मग घेतली होती. तर आता तो तिथं बसलेला आहे, मला त्याच्यासाठी वरण भात बनवायचा आहे. सो चला तर मग मी हा ब्लॉग आता इथंच एंड करते आणि आजचा ब्लॉग माझा थोडाफार तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर चॅनलला Subscribe करायला नक्की विसरू नका. आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.